हे बघा, भरलेल्या वांग्याची भाजी खूप खूप टेस्ट लागते आणि खूप भारी आहे. गावरान मसाल्याची भाजी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि कारळसुद्धा आणि व्यवस्थित भाजी केलेली आहे मी, नक्की बघा लाईक करून. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भरलेल्या वांग्याची भाजी दाखवणार आहे. हे बघा, मी वांगे खूप छान छोटे छोटे घेतलेले आहेत आणि फ्रेश घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला मधातून छान काप करून घ्यायचे अगोदर. तर मी आता तुम्हाला मसाला अगोदर दाखवणार आहे. हे बघा मसाला, तीळ घेतलेले आहेत मी पांढरे थोडेसे, कारळ आहे छोटं कारळ, थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत मी आणि धने थोडेसेच घेतलेले आहेत, खसखस घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि एक छोटा कांदा घेतलेला आहे. चला तर मग आता आपण याला छान भाजून करून घेऊ. हे बघा, तवा ठेवलेला आहे मी गॅसवर. आता आपल्याला याच्यामध्ये शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत अगोदर. कमी गॅसवर मस्त शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत. आपल्याला कांदा टाकायचा याच्यामध्ये. हे बघा, बारीक चिरून घेतलेला आहे कांदा, सगळीकडे पसरून मस्त लगेच पटकन भाजलं जातं हे. आणि छान कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आपल्याला. बघा, आता मी तेल टाकणार आहे याच्यामध्ये, थोडंसं तेल थोडंसं टाकणार आहे. छान आपल्याला कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. बघा, आता मस्त आपला कांदा छान भाजला गेलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं खोबरं सुद्धा आपल्याला याच्यामध्ये भाजायचं आहे व्यवस्थित. हे बघू शकता, आता छान खोबरं सुद्धा आपल्याला लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. ते बघू शकता, खोबरं पण छान भाजलं गेलं आहे. तर मी हे बाजूला करणार आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहे धने. बघू शकता, आता आपल्याला हे धने पण मी टाकलेले आहेत. आता मी याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या ॲड करणार आहे, चार टाकलेले आहेत असं.
त्याची टेस्ट खूप छान लागते, त्याच्यामुळं मिरच्या पण ॲड करायच्यात आपल्याला. आणि शेंगदाणे पण. आता शेंगदाणे तेलामध्ये छान परतून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला तीळ टाकायचे आहेत. तीळ जास्त लवकर उडतात ना, त्याच्यामुळं मसाला झाकून घ्यायचं. हे बघा, बघू शकता आता तीळ पण आपले छान भाजलेले आहेत. आता कारळ कारळ पण असंच उडतं, त्याच्यामुळे मसाल्याने पटकन आपल्याला थोडंसं असं करायचं आहे. नाही तर पातेल्यामध्ये तुम्ही भाजू शकता, असं काही नाही. ते ते तडतड करतो त्याच्यामुळे, बाकी काही नाही. आता आपल्याला छान लगे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खूप टेस्ट भारी लागते ही, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. ते बघू शकता सगळा मसाला आपला छान भाजलेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये खसखस टाकायची आहे आणि खसखसला पण आपल्याला थोडं उड उडती म्हणून तसंच करायचं आहे. हे बघा, तर मस्त मसाला आपला छान याच्यावरच ठेवायचा आहे पाच दहा मिनिटं, एक खमंगपणा येण्यासाठी. हे बघा, आता कोथिंबीर घेतलेली आहे मी आणि लसण घेतलेला आहे ना, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता हे मी मिक्सरमधून छान बारीक करून घेणार आहे. हे बघा, मस्त मी वाटण छान केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ते काढून घेणार आहे मी. त्याच्यानंतर आपल्याला टमाटर टाकून प्युरी करून घ्यायची आहे. नंतर मी टमाटो एक टमाटो घेतलेला आहे. हे बघा छान. तर मी हे जाडसर मस्त बारीक करून घेणार आहे प्युरी मस्त.
हे बघू शकता मी मस्त टमाट्याची प्युरी केलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि मसाला पण याच्यामध्येच आपल्याला काढून घ्यायचा आहे, काही वेस्ट न घालता. आता मी मसाला पण याच्यामध्येच टाकणार आहे. आता हे बघू शकता मी मसाला सुद्धा आता याच्यामधून फिरून घेणार आहे. आणि थोडंसं वाटण करताना आधी फिरून घ्यायचं आणि थोडंसं पाणी ॲड करून नंतर एकदा फिरून घ्यायचं. हे बघा मसाला मी छान व्यवस्थित वाटण केलेलं आहे. आणि सॉरी म्हटलं, याच्यामध्ये पाणी नाही ॲड करायचं, तर हे मसाला आपल्याला असाच खुल्ला वाटून घ्यायचा आहे. बिलकुल पाणी मी ॲड केलं नाही याच्यामध्ये. हे बघा छान वाटण करून घ्यायचं अगोदर. हे बघा आता मसाला मी काढलेला आहे छान. आता मी याच्यामध्ये लाल तिखट ॲड करणार आहे. हा तिखट तुमच्यानुसार ठरवा, तिखट किती लागतं काय नाही. तर मी दोन चमचे आणि थोडंसं वर टाकलेलं आहे तिखट. त्याच्यामध्ये हळद मिक्स करायची थोडीशी. हे बघा चिमूटभर हळद टाकलेली आहे मी. आणि याच्यानंतर आपल्याला मसाला ॲड करायचा आहे. जास्त गरम नाही आहे, थोडासाच आहे, तर मी अर्धा चमच ॲड केलेला आहे. आता याच्यानंतर आपल्याला मीठ ॲड करायचं आहे याच्यामध्ये चवीपुरतं मीठ. आपल्याला आलं आणि लसणाची पेस्टसुद्धा याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आपण जे मसाला केलेला आहे ते पूर्ण आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता अगोदर मी तुम्हाला वांगे कापून दाखवणार आहे आपल्याला कशा पद्धतीने वांगे कापायचे आहे. तर हे आपले डेट थोडेसे असे कट करून घ्यायचे आहेत आणि हे मस्त असं थोडंसं, जास्त नाही, फक्त असं हे फक्त एवढं आपल्याला ओपन करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळे वांगे कापून घ्यायचे आहेत. हे बघा मी परत वांगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कापून झाल्यानंतर मी कसं काळपटपणा पडतो त्याच्यामुळे पटकन पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला मसाला दाखवणार आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला हाताने सगळे एकजीव. खूप छान वास सुटलेला आहे बरं का, खमंग एकदम. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही भाजी, खूपच छान होते. सगळं एकजीव करून घ्यायचं आता. हे बघा आता मस्त मी मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर आता आपल्याला याच्यामध्ये बघू शकता सगळं भरून घ्यायचे आहे. ते व्यवस्थित आपल्याला सगळीकडून छान मसाला व्यवस्थित भरला पाहिजे.
खूपच छान होती भाजी, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. पूर्ण आपल्याला व्यवस्थित सगळीकडून मसाला, हे बघा या पद्धतीनं भाजी आपल्याला सगळं भरून घ्यायची आहे मसाल्याच्यामध्ये. छान व्यवस्थित भरल्याने चव पण छान लागते या मसाल्याची. नक्की ट्राय करून बघा तुम्ही, भाजी खूपच भारी लागते. कारळाने चव छान लागते आणि खरंच टेस्ट पण खूप छान लागते. असं तर आपण कारळ जास्त खात नाही भाजीमध्ये, पण मसाल्याच्या भाजीमध्ये एखादी वेगळं करून बघायचं, कारण की सतत आपण तीच भाजी करत असतो ना. हे बघा पूर्ण वांगे मी भरून घेतलेले आहेत मसाल्यामध्ये. आता तुम्हाला मी दाखवणार आहे कशी पद्धत करायची. मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, आता कमी गॅस करणार आहे. त्याच्यानंतर हे बघा मस्त आपल्याला वांगे छान याच्यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे सगळे सगळे व्यवस्थित, आणि झाकण ठेवायचं आहे. हे बघा मी झाकण ठेवलेलं आहे, पाच दहा मिनिटं मस्त छान होतात ते. हे बघा आता आपल्याला बघू शकता, आणि आपल्याला चम्मचनी फक्त हळूच पलटायचं आहे. मस्त लगेच वास खूप खमंग सुटलेला आहे भाजीचा. नक्की ट्राय करून बघा तुम्ही, खूप छान लागते भाजी. तर मस्त आपल्याला झाकण ठेवायचं आहे अजून. ते बघू शकता आता आपलं हे बघा किती छान झालेले आहेत वांगे. आता मस्त आपल्याला बघायचं आहे मसाला खूप छान. जर तुम्हाला अशी खायची असेल तर अशी पण खाऊ शकता तुम्ही भाजी मसाल्याची, खूप भारी लागते, खूप टेस्ट भारी येईल. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो प्युरी ॲड करायची आहे. ही आता मस्त आपल्याला की मसाला सुद्धा छान करपत नाही आणि खाली लागत नाही. आणि थोडंसं पाणी ॲड आपल्याला थोडंसं नंतर करायचं आहे. आता याला मस्त आपल्याला छान तेलामध्ये छान आता तेल सुटजेपर्यंत असंच ठेवायचं आहे आपल्याला कमी गॅसवर. आता हे बघू शकता तुम्ही भाजी कशी झाली आपली. हे बघा, खूपच छान झालेली आहे भाजी. वास सुद्धा खूप खूप अप्रतिम वास आहे. आता मी थोडं मसाल्याचं पाणीच ॲड करणार आहे. हे हे बघू शकता आता मी चमच्याने का बरं हलवत आहे की मसाला निघत नाही ना, त्याच्यामुळे थोडं स्लोमध्येच आपल्याला छान हलवायचं आहे. आता आपल्याला तुम्हाला किती घट्ट करायची किंवा किती पातळ करायची हे तुमच्यावर आहे. आता मी असंच ठेवणार आहे थोडंसं आणि थोडा गॅस वाढवणार आहे आणि थोडं पाणी ॲड करणार आहे. थोडंसं तेल सुटल्यानंतर ते झाकण ठेवायचं आपल्याला आणि थोडा कमी गॅस करायचा लगेच. हे बघा तरी किती छान सुटलेली आहे भाजीला तुम्ही आता. आता आपल्याला मोठ्या चमच्याने मस्त व्यवस्थित बघू शकता ताई तुम्ही, खूप छान तरी सुटलेली आहे. आता आपल्याला किंचित फुल गॅस करायचा आहे आणि पूर्ण छान हे बघा तेल व्यवस्थित हे करायचं, फक्त कमीवरच असं. आता आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. बाकी असं थोडंसं मी पाणी ॲड करणार आहे. ते आता ही मस्त झालेली आहे भाजी आपली, खूपच खूपच छान लागते. आता मी थोडंसं जास्त वांगे तर आपले शिजलेलेच आहेत, काही शिजवायची गरज नाही जास्त, पण थोडंफार उकळणं बी उकळल्यानंतरच छान लागते. पण खूपच छान वास आहे, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आता मी मस्त कमी गॅस करणार आहे आणि दोन उकळ्या येऊ देणार आहे. मस्त तुम्हाला छान आहे. हे बघा किती छान झालेली आहे भाजी, बघू शकता तुम्ही आता. आणि खूप टेस्टी सुद्धा झालेली आहे. हे बघा तरी सुद्धा बघू शकता तुम्ही किती छान आलेली आहे. आपल्याला याच्यामध्ये गॅस बंद करायचा आहे. तर खूपच छान झालेली भाजी. आता मी याच्यावर कोथिंबीर टाकणार आहे थोडीशी.
नक्की ट्राय करून बघा तुम्ही ही भाजी, खूपच छान लागते. हे बघा, गरमागरम मस्त लगे मसाल्याची वांग्याची भाजी खूपच भारी आणि खूप छान लागते. नक्की ट्राय करा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्रायबर नक्की करा. मी अशीच डिश तुमच्यापर्यंत माझे श चांगले चांगले टाकणार आणि खूप छान टेस्टी आहे भाजी, नक्की ट्राय करा.
हे बघा, भरलेल्या वांग्याची भाजी आहे, खूप टेस्टी आहे. नक्की ट्राय करून बघा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्रायबर नक्की करा. मी मस्त माझे वांग्याची भाजी तुम्हाला झणझणीत आणि टेस्टी लागते आणि बघा नक्की ट्राय करून आणि सबस्क्रायबर नक्की करून बघा का की माझी डिश तुमच्यापर्यंत मी दाखवण्यासाठी प्रयत्न करत आहे. नक्की ट्राय करा.